हाय मित्रांनो, भाग दोनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये माझ्या मुलाची तयारी मी कशी केली ते मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला दाखवणार आहे. तर सर्वात आधी त्याला चड्डी लावून दिली, त्यानंतर कॉटनचा दुपट्टा घेतला, त्याचं काठ जे आहे वरती हिरवा कलर आणि खाली लाल कलर असं घेतलं. त्यामध्ये सेंटरमध्ये एक बाजू लहान आणि एक बाजू मोठी अशी घेऊन मध्ये गाठ बांधून घेतली. नंतर समोरची जी मोठी बाजू आहे ती दोन पायाखालून घेऊन पाठीमागच्या बाजूला एकावर एक प्लेटा छान प्रेस करून खोसून घेतलं. त्यानंतर समोरच्या साईडने अगदी तशाच प्रकारे प्लेटा प्रेस करून खोसून घेतलं. झालं तर आपलं धोतर लावून तयार. नंतर बन्यान लावून दिली. कपडे लावून झालेत. चला तर आता चेहऱ्याचा मेकअप करायला घेते. अगोदर बॉडी लोशन लावून घेतलं, नंतर एक दोन मिनिटांनी पावडर लावून घेतला. नंतर धाग्यामध्ये जिवती टाकून असलेला धागा गळ्यामध्ये बांधून दिला. त्याच्यानंतर चेहऱ्यावर आयलाइनरने मस्त अशी मिशी काढून दिली. नंतर कपाळावर कुंकवाचा टिळा लावून दिला. चेहऱ्याचा मेकअप तर झाला, आता कपाळावर फेटा बांधायचा आहे, ते पण बांधून घेते. तर अशा प्रकारे दुपट्टा कपाळावर आणि कमरेला बांधून घेतला आणि शेवटी त्याच्या एका हातामध्ये कुदळ दिलं आणि दुसऱ्या हातामध्ये गवताची पेंडी दिली. असा झाला माझ्या मुलाचा फार्मर गेटअप तयार.
हळू.
आणि हो, आजचा व्हिडिओ तुम्ही कोणत्या गावा शहरातून बघताय कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा.
डान्स कर. हळू.
माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.